की आपण 12 तारखेला एक सामुदायिक राज्यस्तरीय आपण महाशिबिराचं आयोजन करतोय, ते ग्रामीण रुग्णालय मसावदला. त्या ठिकाणी 12 तारखेला आपण अंबापूर म्हणजे अंबापूर असेल किंवा मग बहिरपूर, तिथून गणोर आणि हे जेवढे गाव आहे इस्लामपूरपर्यंत आणि ह्या भागातून पाडळदा, कुडावद, भुते आकाशपूर आणि इकडचे कनसाईचे जेवढे गावं आणि नागझरी, राणीपूर, लकडकोट हे सर्व गावांचं मिळून आपण महा आरोग्य शिबिर त्या ठिकाणी आयोजित करतोय. त्याच्यामध्ये आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी असं शिबिर झालं नसेल असं आपण आयोजित करतोय. त्या ठिकाणी मोठ्या बसेस, 5 बसेस येतील त्या ठिकाणी, AC buses राहतील. त्याच्यामध्ये सर्व 5-5 कोटीचे एक एक त्या ठिकाणी त्याच्यामध्ये जे काही तपासणी यंत्र आहे, त्याच्यामध्ये साहित्य आहे, त्याच्यामध्ये गाडीत त्या ठिकाणी तपासणी केली जाईल आपली पूर्ण. ज्या माता भगिनी आहेत ज्यांना गर्भपिशवीचा त्रास आहे, हृदयाचा त्रास आहे, छातीचा त्रास आहे, तर त्या माता भगिनी देखील त्या ठिकाणी यायचे. सर्वांनी आम्ही गावोगावी सर्व ह्या सूचना देणार आहे, सर्वांनी यायचे. ज्यांचे चष्मे लागणार असतील, कमी दिसत असेल, डोळ्यांचा त्रास असेल, कुठलाही त्रास असेल, लहान मुलांना हृदयामध्ये थोडे होल व्हायला लागले त्यांचा त्रास असेल, मुलांना देखील ऑपरेशनची गरज असेल, कुठल्याही पायाने किंवा हाताने अपंग असतील किंवा कुठलाही आजार असेल, प्रत्येक प्रकारचा आजार हा फक्त त्या ठिकाणी तपासला जाणार नाही, तर तपासणी झाल्यानंतर त्या ठिकाणी आपण त्यांनावर उपचार करणार आहे. 100 डॉक्टर आपण त्या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रातून आणतोय आणि ते पण मोठ्या मोठ्या हॉस्पिटलचे डॉक्टर आहे, मोठे तज्ज्ञ आहेत, ते MD किंवा MBBSच्या पुढचे MD doctor आहेत. ते मुंबईहून येतील, नाशिकहून येतील, औरंगाबादहून येतील, असे 100 डॉक्टरांची टीम आहे. आणि 5 बसेस आपण त्या ठिकाणी मागवल्या. त्या ठिकाणी रक्त तपासलं जाईल, त्या ठिकाणी लघवी तपासली जाईल, त्या ठिकाणी तुमच्या हृदयाचं ही तपासलं जाईल आणि माता भगिनीच्या गर्भपिशवीची तपासणी केली जाईल, त्या ठिकाणी संपूर्ण शरीराची तपासणी केली जाईल. आणि त्यात समजा कुठलाही आजार असेल, हृदयाचे जरी असेल, बायपास सर्जरी असेल, कुठलीही शस्त्रक्रिया देखील त्या ठिकाणी उपचार लगेच गोळ्या दिले जातील आणि उपचार असेल तर तुम्हाला ताबडतोब त्या ठिकाणी आपण ह्या ठिकाणी करता आलं त्या ठिकाणी करू. त्या मसावतच्या ग्रामीण रुग्णालयाला त्या ठिकाणी ऑपरेशन थिएटर आपण उघडं ठेवतोय. सर्व जे काही त्याला शस्त्रक्रिया करण्यासाठी जे काही इक्विपमेंट लागतात त्या सर्व त्या ठिकाणी ठेवले जातील. आणि त्या ठिकाणी शक्य नसेल तर आपण जे आपलं सिव्हिल हॉस्पिटल आहे नंदुरबारचं आणि त्याला लागूनच आपलं मेडिकल कॉलेज आहे, त्या ठिकाणी ICUचे 50 बेड आपण रिकामे ठेवतोय. तिथं ताबडतोब त्यांना ॲम्ब्युलन्सला हलवलं जाईल, त्या ठिकाणी उपचार केले जातील आणि त्यांच्या शस्त्रक्रिया म्हणजे ऑपरेशन देखील केलं जाईल. कुठलं ऑपरेशन असेल, डोळे असतील तिथं तपासणी करून इथंच चष्मा दिला जाईल लगेच ताबडतोब दिवसभरात. एकच दिवसाचे आहे ते शिबिर, त्या दिवशी त्यांना चष्मे दिले जातील. किती लागतील, 1000 लागतील, 2000, 5000, 30,000 लागतील तरी त्याच दिवशी चष्मे दिले जातील. जे काही ज्यांना डोळ्यांचा त्रास असेल त्यांना, कानाचा त्रास असेल, कुठलाही ऐकण्याचा त्रास असेल तर त्यांना देखील त्या ठिकाणी तपासणी केली जाईल. आपण पूर्ण फक्त तपासणी नाही, औषध नाही, तर पुढची शस्त्रक्रिया म्हणजे ऑपरेशन देखील आपण करणार आहे. त्यांचं इथं झालं नाही तर मुंबईपर्यंत त्यांना नेणार आहे, त्यांच्या नातेवाईक एक सोबत पाठवणार आहे, ॲम्ब्युलन्स आम्ही देणार आहे. ह्या पद्धतीचं ह्या भागातलं सर्वात मोठं महाशिबिर आपण आयोजित करतोय. तर त्या ठिकाणी आपण सर्व आपण इथे आले, गावागावातून लोक आले असतील, माता भगिनी आले असतील, तर घरी जाऊन सांगायचं आपण त्या ठिकाणी दुर्गम भाग असेल, कोण पेशंट चालू शकत नसेल येण्यासाठी, त्यासाठी रिक्षाची देखील आपण व्यवस्था करणार की त्यांना तिथपर्यंत आपले कार्यकर्ते असतील, सरपंच असतील, ग्राम सेवक असतील, आपण सर्वांनाच सांगणार आहे की त्यांनी त्या ठिकाणी पोहोचवायची व्यवस्था करावी. आपण रिक्षाची व्यवस्था करू की ज्यांना त्या ठिकाणी घेऊन जाता येईल आपल्याला. आणि त्या योजनेचा म्हणजे ती काय आपण शिबिर आयोजित केलंय ह्याचा लाभ घ्यावा सर्वांनी. ही आम्ही शासनातर्फे योजना लागू केलेली आहे. त्या जिल्ह्याचे अध्यक्ष मी आहे, तर त्या नात्याने मी संपूर्ण माझ्या मतदारसंघामध्ये म्हणजे पहिलं हे शिबिर आता 12 तारखेला आपण ह्या ठिकाणी घेतोय मसावदला. त्या ठिकाणी नंतर दुसऱ्या 2-4 दिवसानंतर आपण मंदाण्याला घेणार. त्या भागातला परिसर जेवढा आहे सटीपाणीपर्यंत त्या भागातल्या लोकांना, माता भगिनींना, रुग्णांना आपण त्या ठिकाणी आणणार आहे. त्या ठिकाणी त्याची तपासणी होऊन शस्त्रक्रिया देखील होणार आहे. इथं झाली नाही तर मुंबईपर्यंत पोहोचवायची व्यवस्था करणार आहे. बायपास ऑपरेशन होऊ देऊ की कुठलंही ऑपरेशन, म्हणजे एन्जिओग्राफी होऊ देऊ, एन्जिओप्लास्टी होऊ देऊ, कुठलंही असेल, माता भगिनीच्या गर्भपिशवीचा आजार असेल किंवा मग छातीचा आजार असेल, तो देखील आपण त्याच्या पूर्ण निदान त्या ठिकाणी करणार आहे. म्हणून त्या शिबिराचा सर्वांनी लाभ घ्यावा अशी माझी विनंती आहे. मी स्वतः त्या ठिकाणी दिवसभर असणार आहे. संपूर्ण 100 डॉक्टर त्या ठिकाणी असणार आहे. मोठ्या मोठ्या त्या ठिकाणी दवाखान्याच्या मोठ्या व्हॅन त्या ठिकाणी असणार आहे, ॲम्ब्युलन्स असणार आहे, सर्व सुविधा आपण त्या ठिकाणी त्यांना देणार आहे. तर त्यासाठी आपण सर्वांनी त्या ठिकाणी यावं. आज जी तपासणी झाली ती तर